आपल्या महाराष्ट्रात तुमच्या संगमनेरचं नाव मी एक नंबरला ठेवलेलं आहे. हा रंगमंच आहे, हा दोन रंगमंचाचा एक रंगमंच आहे. तमाशात कुणाचाच रंगमंच एवढा मोठा नाही आणि तमाशा स्टेजला रॅम्पही कुणाच्याच तमाशाला नाही. आता आम्ही रंगमंचावर येऊन तुमच्या पुढं काही करावं असं राहिलेलं नाही. आज तुम्हाला सांगतो, मी आता काहीच करत नाही, कारण माझं वय 65 वर्षाचं झालं. माझं 3 वेळा बायपास झाले, त्यामुळे मी आता मागे बसून असतो. आज पहिला दिवस आहे की मी रंगमंचावर खुर्ची मांडून बसलोय. ही फार दुःखी आहे, तिला आई वडीलही नाही. अनावधानाने जागरण गोंधळात आली आणि जागरण गोंधळातून आपल्यात आली आणि बबलूची मिसेस झाली, परंतु तिचं सौभाग्य जास्त दिवस टिकलं नाही. तरीही आज तुम्हाला सांगतो, मी आता काहीच करत नाही, कारण माझं वय 65 वर्षाचं झालं. माझं 3 वेळा बायपास झाले, त्यामुळे मी आता मागे बसून असतो. आज पहिला दिवस आहे की मी रंगमंचावर खुर्ची मांडून बसलोय, नाही तर पहिलं गाणं घेऊन मी मागे जातो, पुन्हा परत येत नाही. परंतु हिने माझा भाचा, माझी भाची बायडी, हिने या दोघींनी कंबर कसली आणि आपल्या कंपनीचे मॅनेजर शफीभाई शेख यांनी कंबर कसली. कारण मंदा, मी, अलकाताई, आता आम्ही रंगमंचावर येऊन तुमच्या पुढं काही करावं असं राहिलेलं नाही. परंतु माझा हा तुम्हाला वाटत असेल हा रघुभाऊंचा मुलगा, रघुभाऊंचा मुलगा नाही, मंदाताईचा नवरा आहे. हा मंदाताईचा नवरा आहे. या 3-4 पोरांनी हा तमाशा उचलून धरला आणि आज आपल्या महाराष्ट्रात तुमच्या संगमनेरचं नाव मी एक नंबरला ठेवलेलं आहे. हा रंगमंच आहे, हा दोन रंगमंचाचा एक रंगमंच आहे. तमाशात कुणाचाच रंगमंच एवढा मोठा नाही आणि तमाशा स्टेजला रॅम्पही कुणाच्याच तमाशाला नाही. कारण आपल्या तमाशात येणारं पब्लिक हे संस्कृतीने येतं आणि संस्कृतीने काम पाहतं. या मुली आता किती बिनधास्त तुमच्या समोर नाचतात, फार समोर येतात, नाही तर बाकीच्या तमाशातल्या मुली इथं स्टेज आणि इथं नाचतात, इतकी त्यांना भीती वाटते. परंतु या तमाशातल्या मुली बिनधास्त रसिकांच्या पुढ्यात नाचतात, कारण आमचं आलेलं रसिक तेवढं प्रेमळ असतं, तेवढं खानदानी असतं. आणि म्हणूनच मी आज रंगमंचावर उभा आहे. या पोरीला आशीर्वाद द्या. हिला एक लहान मुलगी आहे 6 वर्षाची, तिला आशीर्वाद द्या. तिला हा संच सांभाळता येईल, आम्हा 3 भावंडांना सांभाळता येईल अशी ताकद तिला येईल, असं तिला आशीर्वाद द्या, एवढी तुम्हाला विनंती करून.